आणि आता मुंबई पुण्यातल्या टॉप 20 घडामोडींचा घेऊयात वेगवान आढावा. गेले 4 दिवस सुरू असलेला माडचा संप मिटण्याची चिन्ह धूसर दिसत आहेत. उच्च न्यायालयाच्या लेखी आदेशानंतर माडनं निवासी डॉक्टरांना कामावरती रुजू होण्याचं आवाहन केलंय. गेल्या 4 दिवसांपासून संपावरती असलेल्या डॉक्टरांना मुंबई उच्च न्यायालयानं पुन्हा झापलं आणि सुरक्षेची हमी देत कामावर रुजू होण्याचे आदेश दिले होते. मात्र जोपर्यंत लेखी आश्वासन मिळत नाही तोवर कामावर रुजू होणार नाही अशी भूमिका माडच्या डॉक्टरांनी घेतली होती. त्यामुळे आता लेखी आदेश आणि आश्वासनानंतरही आज डॉक्टर संप मागे घेणार का याबाबत प्रश्नचिन्ह कायम आहे.
माडनी काल सर्व निवासी डॉक्टरांना आवाहन केलं की तुम्ही संप मागे घ्यावा आणि सेवेत रुजू व्हावं. मात्र आजही कोणीही डॉक्टर आज या सायन हॉस्पिटलमध्ये आलेला नाहीये. त्यामुळे आजही हा जो संप आहे तो सुरू राहणार आहे. कारण काल ज्या प्रकारे माडनी मागणी केली होती की जोपर्यंत लिखित स्वरूपाचं आम्हाला सुरक्षेसंदर्भातला ऑर्डर मिळत नाही तोपर्यंत आम्ही जो संप आहे तो सुरू ठेवणार आहे. मात्र काल हायकोर्टाने लिखित स्वरूपात सुरक्षेसंदर्भातली जी ऑर्डर आहे ती दिलेली आहे. तरीही त्यानंतर मात्र माडनी एक पत्र काढलं आणि त्यात सांगितलं की तुम्ही सर्व निवासी डॉक्टरांनी सेवेत रुजू व्हावं. मात्र आज सकाळपासनं सायन हॉस्पिटलमध्ये एकही निवासी डॉक्टर जो आहे तो सेवेत रुजू झालेला नाहीये. कॅमेरामॅन योगेंद्र गुप्ता सोबत वेदांत नेब, ABP माझा, मुंबई.
पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात अज्ञात वाहनाच्या धडकेत एका बिबट्याचा मृत्यू झालाय. टाकळी हाजी रोडवरील सोदक वस्ती या परिसरामध्ये ही घटना घडली. भरधाव वेगानं जाणाऱ्या एका वाहनानं या बिबट्याला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की बिबट्याच्या तोंडातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. यात बिबट्याचा जागीच मृत्यू झालाय. वनविभागानं या बिबट्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी माणिकडोह परिसरात पाठवलाय. आता बातमी आपल्या नातीची छेड काढणाऱ्या रोड रोमियोला धडा शिकवणाऱ्या धाडसी आजीची. चाकूचा धाक दाखवून शाळकरी विद्यार्थिनीची छेड काढणाऱ्या रोड रोमियोला 67 वर्षांच्या आजीनं जन्माची अद्दल घडवली आहे. इतकंच नाही तर त्या रोड रोमियोला तुरुंगाची हवा खाण्यासाठी पोलिसांच्या स्वाधीनही केलंय. प्रेमकुमार यादव असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. प्रेमकुमार यादवनं एका 9वीतल्या विद्यार्थिनीला चाकूचा धाक दाखवत तिची छेड काढली. मुलीनं कशीबशी स्वतःची सुटका करून घर गाठलं. मात्र त्या मुलीच्या आजीला जेव्हा ही गोष्ट समजली तेव्हा तिनं थेट घटनास्थळी जाऊन रोड रोमियोच्या मुसक्या आवळल्या. तसंच त्याला चोप देत पोलिसांच्या हवाली केलं. पोलिसांनी आरोपी प्रेमकुमार यादव विरोधात पोस्को कायद्याअंतर्गत त्याला अटक केली आहे.
शाळा सुटल्यानंतर 12:15च्या सुमारास ती आपल्या घरी चालली होती महर्षी कर्वे रोडने. त्या आरोपीने तिचा हात धरला आणि तिला असं डोळे वटारून दम दिला आणि चाकू दाखवला. असं तिची घटना घडल्यानंतर ती मुलगी घाबरून घरी गेली. घरी गेल्यानंतर तिने ती आपल्या घरी ही सगळं गोष्ट सांगितल्यानंतर तिची 67 वर्षाची आजी आहे ती त्या मुलगीच्या बरोबर परत त्या ठिकाणी आली पोलीस स्टेशनला. मग त्यांना ते आरोपीचं घेऊन आल्यानंतर आमच्या पोलीस स्टेशनला त्या मुलीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
घनकचरा न भरल्यामुळे ठाणे पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी नौपाडा परिसरातील व्यापाऱ्यांच्या दुकानासमोर कचरा टाकला. त्यानंतर संतापलेल्या व्यापाऱ्यांनी आणि भाजपचे स्थानिक नगरसेवक संजय वाघुले यांनी हा कचरा नौपाड्यातल्या प्रभाग समितीच्या दारात टाकून निषेध व्यक्त केला. तसंच पालिकेच्या विरोधात नौपाडा पोलिसात तक्रारही करण्यात आली आहे. दरम्यान महापौर मीनाक्षी शिंदे आणि सभागृह नेते नरेश म्हस्के यांनी घटनास्थळाला भेट दिली. घनकचरा विभागाचा कर रद्द करणार असल्याचं यावेळी महापौरांनी सांगितलं. काँग्रेस राष्ट्रवादीच्या 19 आमदारांचं निलंबन केल्याचे पडसाद पिंपरी चिंचवडमध्ये बघायला मिळाले. शहरातील आंबेडकर चौकामध्ये काळे फलक झळकावत तसंच राष्ट्रवादी काँग्रेसनं सरकारचा निषेधही केला घोषणाबाजी करून. ही कारवाई करून भाजपनं लोकशाहीचा गळा घोटला असून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आवाज उठवण्यात चूक काय असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केला. तसंच आमदारांचं निलंबन मागे घेण्याची मागणी देखील या आंदोलनातून करण्यात आली. पिंपरी चिंचवडच्या महापौरपदी भोसरीचे आमदार महेश लांडगे हे विराजमान झाल्यानंतर स्थायी समितीत चिंचवडचे आमदार लक्ष्मण जगताप यांच्या गटाचं वजन दिसलं. सर्वसाधारण सभेत स्थायी समिती सदस्यांची घोषणा झाली. शिवाय अध्यक्षपद देखील जगतापांच्या गटाला मिळणार असल्यानं पालिकेच्या चाव्या या जगतापांकडेच राहणार आहेत. स्थायी समितीत भाजपचे 10 सदस्य तर राष्ट्रवादी काँग्रेसचे 4, शिवसेनेचा 1 आणि अपक्ष 1 अशा एकूण 16 सदस्यांची निवड झाली आहे. या व्यतिरिक्त महिला बालकल्याण, विधी, क्रीडा आणि शहर सुधारणा समितीच्या सदस्यांचीही निवड करण्यात आली आहे. ईव्हीएम मशीनच्या विरोधात पुण्यात मोर्चा काढण्यात येणार आहे. येत्या शनिवारी शनिवारवाडा ते काउन्सिल हॉल दरम्यान हा मोर्चा काढला जाईल अशी माहिती प्रकाश आंबेडकरांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. प्रकाश आंबेडकर हे या मोर्चाचं नेतृत्व करणार असून महापालिका निवडणुकीत पराभूत झालेले उमेदवार या मोर्चात सहभागी होणार आहेत. ईव्हीएम विरोधातील लढ्याला न्यायालयात यश येत नसल्यानं आता आंदोलनाच्या माध्यमातून हा लढा देणार असल्याचं आंबेडकरांनी सांगितलं. नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत गेल्या अनेक वर्षांपासून माथाडी मंडळातील नियुक्त्या रखडलेल्या होत्या. या नियुक्त्या 90 दिवसात पूर्ण करू असं आश्वासन कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी दिलंय. तुर्भ्यातील माथाडी नेते आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या 35व्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कामगार मेळाव्यात ते बोलत होते. 90 दिवसात माथाडी मंडळ पुनर्जीवित करून अध्यक्ष देण्यात येईल. शिवाय मंडळात माथाडी कामगारांच्या मुलांनाच नोकरी देणार असल्याचं देखील पाटील यांनी स्पष्ट केलंय.
उल्हासनगरमध्ये वडापाव विक्रेत्याला जाळणारा आरोपी सुरेश आहुजाला विठ्ठलवाडी पोलिसांनी आता अटक केली आहे. वडापाव विक्रेते चंदरलाल यांचं उल्हासनगर रेल्वे स्टेशनजवळ जम्बो वडापावचं दुकान आहे. मात्र त्यांच्या दुकानाबाहेर सुरेश आहुजा हा फेरीवाला वडापावचा व्यवसाय सुरू करणार होता. यावरून चंदरलाल आणि सुरेश यांच्यात वाद झाला. यावरून सुरेशनं चंदरलाल यांच्या अंगावरती बादलीवर रॉकेल टाकत त्यांना पेटवून दिलं. या चंदरलाल यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता.